तो आप देख सकते हो कितना पानी है, ऊपर से पानी बहता आ रहा है और ये पत्थरों में से नीचे जा रहा है। और ये जो पत्थर है आसमान है और कुछ भी हो सकता है, कुछ कह नहीं सकते। तो ये काफी सावधानी से यहाँ पे नीचे उतरना पड़ेगा।
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय कलावंती दुर्गमध्ये. तर आज आपण एक्सप्लोर करणार आहोत कलावंती दुर्गमध्ये, जे की ठाकरवाडीपासून फक्त आपली ट्रेकिंगची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर आज इकडनं आपण थेट वरपर्यंत जाणार आहोत. हा टेकडा तर बा कितला वरपर्यंत आहे. अशीच आपली इकडनं हालत खराब होणार आहे इकडनं.
आपला काढणार तसं.
तर फायनली मित्रांनो आपण आलोय कलावंती दुर्गच्या व्ह्यू पॉइंटवर. तर व्ह्यू तुम्ही बघू शकता मागच्या, खूपच सुंदरसं गाव आहे प्रबलमाची गाव. पण हा कच्चा रस्ता पार करून सांग आपण पोहोचून आलोय कलावंतीच्या मार्गावर.
इतिहास लिहिला हो इथं. कलावंतीचा तुकडा आहे प्रबळगडाची पॉइंट आहे. आप देख सकते हो कितना एलिवेटेड है, कितना ध्यान से और झुक के चलना पड़ रहा है.
थांब थांब, मी तुझा व्हिडिओ घेतो, थांब. दे बाई, दे.
तू चढायचं आहे का व्हिडिओ घ्यायचे मग फटाफट.
लय रिस्की आहे.
उतरायच्या वेळेस मग फटाफट उतरावं लागणार आहे.
हा ना भाई, काय आहे नाही. चल जाय भाई, पुढे जा तू.
ही बॉटल माहिती यायची इच्छा होते, घ्यायची इच्छा नाही होते.
का रे हो, इकडे चढून तर जाईन, पण खाली उतरच्या वेळेस
घे घे.
इथून आहे ना असं.
तुला भाई येतो, चलतो.
अरे तरी भी भाई रिस्की बहुत आहे.
काही चड्डीवरून घसरून घ्यायचे असं सांगू, सिंपल सांगू.
पाय सटकला म्हणजे सिद्ध खाली.
नाही सटकणार ते.
तू इथं व्हिडिओ नको घेऊ.
हा, फायनली आपण कलावंतीच्या दुर्गच्या गडाकडे आपण पोहोचून आलोय. तर आपला मागे हा दिसून राहिला मोठासा किल्ला आहे. तर एक प्रॉब्लेम झाली आहे, माझी जास्त बीपी वाढून गेली, सो मी वरती जाऊ नाही शकत. इथपर्यंत पोहोचलोय पण वरती मी जाऊ नाही शकत, कारण की इकडनं वरती चढायला खूपच रिस्की आहे आणि बीपी जास्त वाढल्यामुळे वरचं ट्रेकिंग मी करू नाही शकत. हा ब्लॉग मी इकडे समाप्त करत आहे, कारण की माझ्या हा चढू नाही शकत. इथं हवा पण एवढी जास्त आहे की हा ना प्रेशर ना माणूस इकडनं खाली फेकला जाऊ शकतो. सो आणि इकडे मी आज एकटा आलोय, इकडे कोणीच नाही आहे सध्या, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या आजूबाजूमध्ये पण कोणी नाही आहे. तर या रस्त्यावर पाणी पाऊस एवढं पडून राहिलं आहे की वर जाणं बी लय मुश्किल होणार आहे. तर आपण हा ब्लॉग इथं एंड करत आहे, कारण की वरती मी जाणार नाही आहे सध्या. तर आता याच्यानंतर आपण प्रबळगड जाणार आहे, जो की बाजूमध्ये आहे, त्याच्या आपण पूर्ण ब्लॉग बनवू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथं आपण समाप्त करत आहे. तर आपण नेक्स्ट टाइम कधी ट्राय करूया. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय.
आरामाने येऊ, आरामाने. होय, जास्त नको करू, आरामाने. हा, काय होतं वरती? अच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्हिडिओ चालू करा.
किरण.